नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है. चढ़कर गिरना, गिरकर चढ़ना न अखरता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असफलता एक चुनौती है, स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़ मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. मुरुम शहरातील रत्नमाला मंगल कार्यालयात गुरुवारी तारीख पाच जून रोजी एक प्रेरणादायी आणि सन्माननीय सोहळा पार पडला. हरियाणा राज्यातील पानिपत या ठिकाणी क्षेत्रीय प्रबंधक या पदावर कार्यरत असलेले डॉक्टर शिवाजी शिंदे यांच्या वतीने त्यांचे स्मृतिशेष वडील सिद्धराम गंगाराम शिंदे गुरुजी यांच्या स्मरणार्थ इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षेत यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सचिन भुजबळ हे होते. प्रमुख अतिथी म्हणून ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश अर्दाळे, पोलीस उपनिरीक्षक डी डी गव्हाणे, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे, धम्मचारी धम्मभूषण उर्फ राम कांबळे, प्रमोद कुलकर्णी, मनोहर शिंदे, गंगाधर शिंदे, शिवाजी कवाळे, प्राध्यापक डॉक्टर सुभाष हुलपल्ले, पत्रकार महेश निंबर्गे, डॉक्टर खाजालाल ढोबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी डॉक्टर शिवाजी शिंदे यांना नुकतीच युगांडा येथील आंतरराष्ट्रीय संस्थेकडून मानद डॉक्टरेट पदवी प्राप्त, भारत सरकारच्या डाक विभागाकडून पाच रुपयाचे तिकीट जाहीर, महाराष्ट्र पत्रकार संघाचा राज्यस्तरीय राष्ट्रीय नवरत्न पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार मान्यवर व पत्रकारांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमादरम्यान प्रमोद कुलकर्णी, गंगाधर शिंदे, तात्यासाहेब शिंदे, डी डी गव्हाणे, धम्मचारी धम्मभूषण उर्फ राम कांबळे, प्राध्यापक डॉक्टर महेश भोट मोटे आदींनी मनोगते व्यक्त केली. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितले की गुणांची शर्यत नव्हे तर माणूस म्हणून घडणं हेच खरे शिक्षण असल्याचे सांगितले. मानवता, विज्ञानवादी दृष्टिकोन आणि सामाजिक जाणीव यांचा संगम असलेल्या शिक्षणातूनच खरे नेतृत्व घडते. यश ही प्रवासाची पायरी आहे, अंतिम टप्पा नव्हे, असे मार्गदर्शन सर्व प्रमुख पाहुण्यांनी विविध टप्प्यात केले. विद्यार्थ्यांनी आत्मभान ठेवत मूल्याधिष्ठित जीवनशैली अंगीकारावी असा सल्लाही त्यांनी दिला. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिन भुजबळ यांनी आपल्या प्रेरणादायी मनोगतात सांगितले की प्रामाणिक प्रयत्न, चिकाटी आणि समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छाशक्ती असेल तर कोणतीही परिस्थिती यशापर्यंत पोहोचण्यापासून रोखू शकत नाही. पद मोठे नव्हे तर कार्य मोठे असते व ते महत्त्वाचे आहे, असे विचार त्यांनी यावेळी मांडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी केले.
भारदस्त सूत्रसंचालन अजिंक्य मुरुमकर तर आभार प्रदर्शन तात्यासाहेब शिंदे यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सचिन शिंदे, वसंत शिंदे, धनराज शिंदे, ज्योतिराम शिंदे, दत्ता खरटमल, वैभव कटके यांचे विशेष योगदान लाभले. विद्यार्थ्यांना पुष्पहार, गुलाब पुष्प, डॉक्युमेंट फाईल आणि आकर्षक ट्रॉफी प्रदान करून त्यांच्या पालकांसह सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मुरुम शहरात सकारात्मक ऊर्जा, उत्साह आणि प्रेरणा यांचे वातावरण अनुभवायला मिळाले. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.